सर, आज कोंढामध्ये तुमची गाडी लावण्याचा प्रयत्न झाला, काय प्रतिक्रिया?
हे राजकीय आहे, म्हणजे याच्यामध्ये असं आहे, लोकशाही आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जाऊन आपली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. घडलं काहीच नाही, काय घडलंय? घडलं काहीच नाही. ठीक आहे, काही लोकांनी नारेबाजी केली असेल तर करू द्या, काही माझं काही म्हणणं नाही आहे. परंतु निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थच आम्ही काम केलेलं आहे आणि पुढेही करत राहू. त्यामुळे हा जो समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, लोकांची दिशाभूल करणारी काही मोजकी राजकीय पक्षाची माणसं आहेत, ही काही समाजाचा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, त्याच्यामुळे तो विषयच निर्माण होत नाही. ही चळवळ बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक दुर्दैवाने करत आहेत, हा त्यातला खरा भाग आहे आणि लोक ओळखतात त्याला.
सर, जे युवक हे अशा पद्धतीने आक्रमक होतात, आणखीन समजा पुढं आणि ऐका ना, ऐका सर, प्रश्न आहे का फक्त, पण ऐका ना की तुम्ही असाल किंवा अन्य जे नेते, त्यांना आता गावागावात जावं लागणार आहे, तर त्यांना आव्हान काय, तुमचं आव्हान काय त्यांना अशा युवकांना?
बिलकुल जावं, बिलकुल. ते आमचं म्हणणं आहे की हे प्रश्न असं आहे, जे प्रश्न हा सुटला पाहिजे म्हणून प्रयत्न करत आहेत, उलट आपण त्यांचं स्वागतच केलं पाहिजे, कोणी असो, कुठल्या राजकीय पक्षाचा असो. अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील, आज जे चाललंय तर ते उचित नाहीये. लोकशाही आहे शेवटी, प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, त्याला काय
शेवटचं सर, याबद्दल काही पोलिसात तक्रार वगैरे करणार आपण?
मला करायची गरज नाही, आधी कधी केलं नाही, आधी गरज नाही.
Hindi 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 short में sir.